देशमुख पाटला पायी मुक्कामात येत खोईबाई येऊन बसली ऐकिले. असो तळाच्या या काठावर देशमुखांचा एक महार करू लागला चरचर या खंडू पाटलांपुढे. तो असे मर्या महार देशमुखाचा ज्वाला जोर तो बोल देऊन उत्तर खंडू पाटला करणे. मी त्याची पाहुण कृती. खंडू पाटील कोपला चिती भरे वेळची काठी होती पाटलांच्या हातात. त्याचा काठीचा केला प्रहार महाराजच्या हातावर. पाटील मूळचा जोरदार त्याने रागे केला प्रहार. फिर्याद त्या महाराजांची पुस्तकात नोंदली साची आज्ञा झाली अधिकारी पाटील उठून आणावया. खंडू आता सोडून त्याला श्री गजानन महाराजाला साकडे ते घालावे. जा भिवू नकोस तू बरं भिडू नकोस पडणार. किती जरी केला जोर देशमुखाने आपुला. तेच पुढे खरे झाले. पाटील निर्दोषी म्हणून सुटले. जे का संत मुखावाटे आले ते न खोटे करी. असता पाटील सदनात गजानन स्वामी समर्थ. ब्राह्मण आले उचित दहा पाच तैलंगी. ब्राह्मण संतुष्ट झाले अन्य गावा निघून गेले. महाराज कंटाळले उपाधीच्या गावाच्या. असो गजानन असते मळ्यात गोष्ट घडली अद्भुत. येथे झाले फिरत फिरत दहा वीस गोसावी ते ठाया. समर्थांच्या समोर समोर एका चपरा तरी गोसावीने लावली खरी आपापली कडासनी. नैनम छिंदंती हा श्लोक निरूपणाचा होता देख. ब्रह्मगिरी पक्का दांभिक स्वानुभवाचा लेश नसे. पत्रात पलंगाच्या वरी बसली होती समर्थ स्वारी. चिलम भरून वरच्या वरी प्यायदे भास्कर. काही वेळ गेल्यावर निघू लागला धुर. पलंग पेटला अखेर एकदम चौबाजू. तरी समर्थ बोलले बाई भास्करा काही भिण्याचे कारण नाही तुला साचे जलमुळीच आणू नको. अहो महाराज ब्रह्मगिरी या बैसा पलंगावरी तुम्हा आहे अवगत खरी भगवद्गीता साकरले. गोसावी म्हणे भीत भीत मी पोटभरे आहे संत. शिरापुरी खाण्याप्रत मी झालो गोसावी. उगीच काया शिरापुरी भटकू नको भूमीवरी. सारण तया माझारी तुलेही वसणार. ऐसा बोध ऐकला ब्रह्मगिरी विरक्त झाला. प्रातःकाळीच उठून गेला कोण्यानं भेटता शिष्यास. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री अष्टमाध्याय समाप्त.
वाचता शोभाताई, शोभाताई वाचता.
श्री गणेशाय नमः. तो गोविंद गीता टाकली पहिला तो होता थोर. तो करायाची चंद्रधर शेगावाची पातकात भूताच्या गिरी त्यातले टाकेवर कसे तरी त्यांचा गोरा समोरी बांधिला होता मंदिराच्या मंदिराच्या गोरा पीक वाढत होता. कोणा तरी मारेल आता समोरून कोणी येता त्या चालू पुत्रा समा असो गजानन गोऱ्यापाशी आले रात्र समयासी जाऊन अति हस्ती तरी पायात गोऱ्यांच्या मुखे भजन चालले होते. गणी गणी गणा गणात पोचे यात्राचे तुझ भजना करीत जाणून समर्थ वरील तरी कोणी नाही चालत आनंदाने माझ्या या भजनाची साकली गोरा वाजत बांधिला पायावर बुवा हत्या झाली शिर निर्जने झाली हस्तभाग दाटले ऐसे स्तुती करून गेले गोविंद बुवा निघून गोड्यास आपल्या घेऊन टाकली ग्राम कारण. प्रत्येक दिनी शेगावी यात्रा येई नवी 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 काहीतरी धरून जीवी हेतू आपले श्रोते त्या यात्रेकरू मंडळीत बाळापुराचे दोन गृहस्थ आले काही दोन्ही हेत समर्थांच्या दर्शना शिर ठेवता पायावर आठवण त्यांना झाली खरी की नाही कोण आणीला बरोबरी गांजा तो आपण. तै स्वामी म्हणाले भास्करासी हा जगाची रीत कैसी गाठ मारून धोतरासी विसरती जिन्नस आणावया लबाडाचे न हे कुकृती ही खुन गाठ बांधाय शेती तुमचे काम झाल्यावरती. मग.
त्याला गांजा आण पुढील आठवड्यात माझी भले काम त्यांचे फत्ते झाले. तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला. त्या बाळापुराची दुसरी कथा ही तुम्ही ऐका श्रोते आता. बाळकृष्ण नामे होता बाळापुरास रामदासी स्वप्नी म्हणाले रामदास ऐसा न होई हताश, नको नको येऊ येथून खास या सज्जन गडाते. माझी कृपा तुझ्यावरी, माझा उत्सव बाळापुरी करावा तू आपल्या घरी. मी येईन नवमीला श्री गजानन साक्षात्कारी. श्रोते तया बाळापुरी उभे राहिले दोन प्रहरी. नवमी तिथी लक्षण रामदासी अवघ्या दिवस भर करीत राहिला विचार. शेवटी रात्र होता तीन प्रहर, स्वप्न पडले बाळकृष्ण अरे गजानन माझीच मूर्ती हल्ली तुमच्या वराड प्राप्ती संशय मुळे ना धरी चित्ती तो धरिता बुडशील ऐसे. स्वप्न पडल्यावरी बाळकृष्ण सोशला भारी मस्तक ठेविले अत्यादरी गजाननाचे पायावरी. गजाननाचे पायांवर. श्री हरिहरार्पणमस्तु. श्री
श्री गणेशाय नमः. असो एकदा पुण्यराशी गेले अमरावतीशी जाऊन कळले सज्ञाशी आत्माराम भिकाजीच्या त्यांच्या घरी समर्थ गेले. ते त्याने सांग पुढील मंगल स्नान घातिले उष्णोदकाने गजानना. प्रत्येक ऐसे वाटावे समर्थ आपल्या घरी न्यावे यथा सांग करावे पुत्र त्यांचे येणे रीती. गणेश आप्पा म्हणून होता लिंगायत वाणी चंद्राबाई कामिनी त्याची परम भाविक असे. ती बोलली पतीला हा साधू पाहिजे नेला कसेही करून घराला पाय विनंती करून समर्थास नेऊन सदनी पूजा केली उभयतांनी. आपुला संसार त्याचे चरणी अर्पण केला तात्काळ. असो ऐशा पूजा आम्ही तर झाल्या अमरावतीत त्या प्रत्येक पूजेप्रत एक गृहस्थ हजर असे. त्या बाळाभाऊ कारण समर्थांचे लागले ध्याना म्हणे ऐशा साधूचे चरण सोडून कुठे जाऊ नये. सुखलाल नामे आगरवाला होता बाळापूरला श्रोते त्याच्या आगराला गाय एका वाढवती साखळदंडाने बांधून पुढे गाय घातली गाडीवरी आणली शेगावा भितरी गजाननासी द्यावया. बंधने अवघी तुटती बली गाय गाडीच्या खाली आली पुढे पाय टेकीती झाली समर्था वंदन करावया. खाली घालून या मान प्रदक्षिणा त्या केल्या तिनं समर्थांचे दिव्य चरण चाटू लागली जिभेने. असो एका कारंजाचा लक्ष्मण बुडे नावाचा विप्र वाजस वाजसनीय शाखेचा धनक कनक संपन्न असे. त्यासी रोग झाला पोटात उपाय केले अत्यंत परिणाला गुण किंचित खर्च सारा व्यर्थ गेला. त्यावेळी समर्थ स्वारी आंबा खात होती करीत होते फेकीला अंगावरी त्या लक्ष्मण कांचेच्या बाई घेऊन आंब्याला येती झाली कारंजाला प्रसाद खाऊ घातला. आंब्याचा आपल्या पतीचा शौचा वाटे व्याधी गेली हळूहळू शक्ती आली पहिल्या परीच होती झाली प्रकृती रक्षणाची लक्ष्मण बरा झाला. आला शेगावी सत्वर म्हणे महाराज माझे घर पाय लावून पवित्र करा. घरी नेऊन पूजा केली दक्षिणा ती निवेदिली अवघी संपत्ती आपली आहे मी कोण देणार. परी एक ताटात काही रुपये रुपये ठेविले सत्य महाराज बघून त्या प्रथा ऐशा रीती बोलले ही कृपा करावाय आलो होतो त्या ठाया याहीपेक्षा दुप्पट द्या परिचय तुझ्या प्रारब्धी. श्री हरिहरार्पणमस्तु. इति दशमोऽध्याय समाप्तः.
श्री गणेशाय नमः. बाळकृष्णाच्या स्वप्नासी समर्थ आले.
घेतले वशी. त्या बाळापुरासी दासनवमी कारणे उत्सव दासनवमीचा सांग झाला तेच साचा. दैवयोग भास्कराचा तेथेच आला उधळून. एक कुत्रे पिसाळलेले भास्करा येऊन चावले. तेने लोक एकतर भ्याले. म्हणती आता हा पिसाळेल. गजाननांच्या समोर आणिला पाटील भास्कर. बाळाभाऊने समाचार अवघा समर्थास श्रुत केला. तो अवघा ऐकून महाराज वदले हसून, हत्या, वैर आणि ऋण हे कोणास चुकेना. हे कुत्रे निरस्त झाले. तुझे आयुष्य मुळीच ठरले. आता पाहिजे कल्याण केले. तू या चरणी होशील उभा. माघ वद्य त्रयोदशीस महाराज वदले भास्करास, चाल त्र्यंबकेश्वरास जाऊ आपण शिवरात्रीला. तेथे राहून काही दिवस महाराज आले शेगावास. तो आडगावी नेण्या.